हेलो दोस्तों, मैं मेट्रो में आई हूँ.
हाय, आम्ही आता नागपूरला आलो आहो. आम्ही आता मेट्रोमधून प्रवास करणार आहोत. फर्स्ट टाइम, पहिल्यांदा मेट्रोवरून प्रवास करत आहोत आम्ही. नागपूरच्या मेट्रोमध्ये अहमदाबादवरून, गुजरातमधून आम्ही नागपूरले फिरायला आलो आणि इथून आम्ही करणार आहोत प्रवास, है ना? हो. पहिल्यांदा प्रवास कसा राहते आम्ही दाखवतो तुम्हाला. पाहू आपण आता मेट्रोमध्ये बसल्यानंतर अं, कसा अनुभव भेटते ते पाहू आपण. चला मग. <laughs> मेट्रोचा हा म्हणजे कोणता रस्ता आहे? कोणता रस्ता म्हणते याला? एक्सिलेटर. मेट्रोचा एक्सिलेटर. आम्ही पहिल्यांदा अनुभव घेत आहोत मेट्रोचा. <laughs> तुला दाखवू?
मला तर दाखव. मैं मैं तो मैं तो उसके आम्ही आम्ही आज मेट्रो मध्ये आलो ना, तर ना मेट्रो मध्ये आलो होतो.
आम्ही तर घेतला. उस दिन भी मेट्रो मध्ये आलो होता नाही?
हा. बस बस.
हा ना, डान्स करतो काय? डान्स करतो.
तो मैं हूँ इस दुनिया का राजा.
आम्ही मेट्रो मध्ये बसलो. नागपूरच्या नागपूरच्या मेट्रो मध्ये बसलो आम्ही.
इथं दरवाजा आहे, आपल्या आप खुलते पा.
हा हा, दाखवतो ना मग. हे बघा, आम्ही बसलो. रोनी,
हेलो, मेट्रो में मैं पहली बार बैठा हूँ. मैं मैं नौवीं बार बैठा.
पहली बार बैठा? तू कितने बार बैठा?
नौवीं.
नौवीं बार. तू?
मैं तो है ना, जब छोटी सी थी ना, तो बहुत सारा बैठी थी मैं मेट्रो में.
तब
नहीं, पहली बार बैठी. जब मैं है ना, रेड ऐसी रेड मोटर आती थी तो रेड में जाती थी, ग्रीन आती थी तो ग्रीन में जा. ये दरवाजा है ना अपने आप खुलते.
हम्म हम्म ह्या दरवाजा अपने आप.
हाँ, ये अपने आप खुलते है ना.
अच्छा, पाय ट्रेन केवढी मोठी आहे नाही? इकडे बी ए, पाय पुरी खालीच आहे. मस्त.
पूरी गाड़ी ट्रेन में कितने भरी होती है.
हाँ, यही यही दिखता नहीं, लेकिन यहाँ से हम्म? बाहेरच दिस, अंदरच दिसून राहिलं. डान्स वान्स.
जाएगी ना.
ना डान्स करू दे ना.
हम्म
हे शंकर नगर चौक स्टेशन आहे. यह शंकर नगर चौक स्टेशन
जागाच नाही भेटली आम्हाला
मम्मी, इथं डान्स करू
है.
गाडीमध्ये.
ना.
This is Shankar
नागपूरमध्ये आता
चल ना, खाली करू डान्स.
Nagar Square station.
Dance नाही करायचा, बोलायचा. आम्हाला गा गाडीत जागा नाही भेटली, आम्ही उभं आहो धरून. ए आई पाय पडशील. दुसरं स्टेशन आलं, शंकरनगर स्टेशन. आपल्याला कोणत्या स्टेशनवर उतरा लागते जी? ओ जी,
बाबा,
आपल्याला कोणत्या स्टेशनवर उतरा? लोकमान्य टिळक, लोकमान्य स्टेशनवर आम्हाला उतरा लागते. आता शंकरनगर स्टेशन आलो. नागपूरले आहो मी आता मेट्रो ट्रेन मध्ये. पाहिजे बाई बरोबर. हं
और और आज दुसऱ्या मेट्रो मध्ये भेट ना आज आम्ही और दुसऱ्या मेट्रो मध्ये बसली.
दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. कृपया चलते समय सावधानी बरतें.
तानियाला जागा भेटली, तानियाला जागा भेटली, मग कोणालाच नाही भेटली.
हो.
हे बघ, पापा भी उभे आहे, भैया भी उभा आहे.
और
छकुली बसली, तानिया बसली. लकी आहे ना तानिया ना?
मम्मी भी उभी आहे.
हा हा
मम्मी भी उभी आहे.
हा.